भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईतील विविध महत्त्वाकांक्षी
प्रधानमंत्रीजी मुंबईमध्ये येत आहेत आणि विविध प्रकारचे उद्घाटनं आज त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यापैकीच एक रेल्वे स्टेशन दिघा गाव हेही त्यांच्या हस्ते आज उद्घाटन होणार आहे. परंतु संजीवजी नाईक, आमचे ज्येष्ठ सहकारी, माजी खासदार, यांनी हे जे दिघा गाव आहे, पूर्वी रेल्वेने या गावाचं नाव दिघा स्टेशन ठेवलं होतं, दिघे, परंतु दिघे गाव असावं अशा प्रकारचं अनेक वेळेस दिल्लीमध्ये येऊन मला विनंती केली. मला पाहिजे असलेले डॉक्युमेंट त्यांनी उपलब्ध करून दिले, राज्य सरकारची शिफारस त्यांनी उपलब्ध करून दिली आणि त्यानंतर ते गृहमंत्रालयाकडे जाऊन आणि नंतर रेल्वे बोर्डाकडे आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन आणि संजीव भाऊच्या आग्रहामुळं दिघेचं दिघे गाव अशा प्रकारचं आज रेल्वे स्टेशनचं नाव दिलं गेलं. मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की मोदीजी ज्यावेळेस उद्घाटनाला येतील त्या टायमाला आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो. दिघे गाव हे जर का आज झालं नसतं तर मला असं वाटतं दिघे नावानंच हे स्टेशन ओळखलं गेलं असतं, तुमच्या भावनाची कदर केल्या गेली नसती.
रावसाहेब दानवे साहेबांचं नावाने घोषणा
परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकारने आपल्या भावनाची कदर करून या स्टेशनला दिघे गाव, दिघा गाव अशा प्रकारचं नामकरण केलेलं आहे.
दिघा गाव ठीक आहे आता
आणि या स्टेशनवर मी स्वतः आलो, आपल्या सगळ्यांना भेटलो.
पहिलं तिकीट.
मी आता मोदीच्या कार्यक्रमाला चालतो. या स्टेशनवरचं पहिलं रेल्वेचं तिकीट मी स्वतः आणि संजीव भाऊ नाईक यांनी काढलेलं.
रावसाहेब दानवे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तिकीट द्या साहेब.
तर संजीव नाईक यांनी बोलताना सांगितले, नागरिकांची अनेक दिवसापासूनची असणारी मागणी पूर्ण झाली असून भविष्यात अजून काही चांगले प्रकल्प नवी मुंबईत उभे राहतील.
लोकांसाठी ही सेवा करण्याचा जो त्यावेळेस घेतलेला निर्णय योग्य होता आणि नवीन गवते यांच्या अपर्णा गवताई गवते, आमचे झंझाडजी, आमचे सर्व इथले डब्लू असतील, हे सर्व लोकांनी त्यावेळेस मागणी केली होती की आम्हाला इथे स्टेशन पाहिजे. नाईक साहेबांनी अट्टाहास केला होता की कुठल्याही परिस्थितीत स्टेशन व्हायला पाहिजे.
रावसाहेब दानवे साहेबांचा आम्ही खूप खूप धन्यवाद करतो. अश्विनी साहेब आमचे केंद्रीय मंत्री, त्यांचा धन्यवाद करतो की या अनुषंगानं हे स्टेशन पूर्ण झालेलं आहे. आज त्याचं उद्घाटन होतं आहे. माननीय मोदी साहेबांच्या विकासाचा रथ हा नवी मुंबईच्या दिघ्यावरून चाललेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आज दिघावासियांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. भविष्यात या स्टेशनवरून लांब पल्ल्याच्या म्हणजे कल्याणलासुद्धा इथून गाडी जाणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये इथून माणूस बसला तो त्याच्या गावाला पोहोचणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठी सुविधा आहे. मी भारत सरकारचं, माननीय मोदी साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप खूप धन्यवाद करतो. पण या ठिकाणी शब्द पूर्ण होते. दिघा स्टेशन हवा व्हावं याच्यासाठी ठराव आम्ही मान्य केले, रेल्वेच्याकडून मंजुरी केली आणि आमच्या कारकिर्दीमध्ये या सर्व गोष्टीला मूर्त स्वरूप लागलं. आज भले 10 वर्ष या ठिकाणी या विषयाची अंतिमतेसाठी लागले, आज याचं उद्घाटन होत्याचं समाधान आहे केलेल्या कार्याचा. पण अजून खैरणे बोनकोडे स्टेशन अजून बाकी आहे. पुढच्या कारकिर्दीमध्ये खैरणे बोनकोडे स्टेशन लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.